पेडणेच्या पत्रकार ती जमीन कितली गेल्या ती सांग पळया आज आम्ही गोवा कुळमुणकर संघर्ष समिती पेडणे आणि बार्देज तसेच मोपा पिडीत जनसंघ हे दोघां मिळून आज पेडण्या पत्रकार परिषद देतात कारण झालं किती आता की खुपशा आता पेडणेच्या पत्रकार भावना तुम्हाला योकार हा दित आज गोवा कोळ मुळकर संघर्ष समिती तसेच मोपा पिडीत जनसंघ ह्या दोन्ही आमच्या संघटनेनी पत्रकार परिषदेचे आयोजन केलं आणि ताजे मुख्य कारण म्हणजे किती आता मोपा जो विमानतळ आला आणि ताजे ते पिडीत लोक असतात जावं ते मागीर शेतकार जणटी जावं जे लोक आज मोपा विमानतळा लागून विशयाचेर आमी त्यांचे विषयाचे आसात कारण कितें आसा की आता अन्याय थंय खूप जात आसा तर भारतीय जनता पार्टीच्या सरकार मनोहर पर्रीकर असताना नियर्ली अबाऊट एक कोटी पंचवीस लाख किलोमिटर जागो घेतलो म्हणजे पहिली एक कोटी मागे त्याच्या उपरात काही दिसांनी पंचवीस लाख स्क्वमीटर जागो घेतलो तर सरकारान सांगलेले भारतीय जनता पार्टीच्या सरकारान की हो जागो फक्त एअरपोटात आसतलो म्हणून सरकाराक जाय आम्ही जागो घेतला डँड एक्विशन झाले काही शेतकऱ्यांना आजपासून पैसे मिळाले ना काही लोकांची घरां जी असली पासून घरा बांधून सुद्धा आमच्या दिवंक ना आम्ही आज सरकाराक सांगित असा की कोणाची घरा मोडलेली असा त्यांना घरा बांधून दिया म्हणून आता प्रश्न पडता भारतीय जनता पार्टीच्या सरकारन सरकारक जागो जर घेतला <coughs> तर सरकाराकडे जागो घेऊन एअरपोर्ट बांधपी ॲडमिनिस्ट्रेशन बिल्डींग जे कंस्ट्रक्शन जे आले बिल्डिंगचे एअरपोर्ट बांधपूक असावपट्टी बांधकापय कंपउंड व्हावून लेवलिंग करू जाय असले हे सरकारचे परी धोरण असले आमक सांगले गोयकारां सांगले की सरकारक जागो जाय म्हणून घेतलो तर भारतीय जनता पार्टीच्या सरकार प्रश्न विचारतात आम्ही आज तुमच्याकडे जर पैसे जर नसले तर तुम्ही लँड एकमार कियाक लावून दिली की, की हेतून आय एअरपोर्ट काढला आणि आर कंपनीक दिला आणि आर कंपनी आयज जाय तसो आमचे गोयचे भाव जे असतात टॅक्सीवाले जे असतात आमचे गोयचे लोक जाय तसे त्यांचे दिसान <coughs> दीस दिश त्यांची रेट वाढत असा आणि आपण जाय तशी दादागिरी करून गोव्हर्मेंट ऑफ गोवाक सेटिंग करून ते आमच्या लोकांना त्रास प्रयत्न करतात म्हणून आम्ही जीएमआर कंपनी आणि गव्हर्नमेंट ऑफ गोव्याचे भीत एग्रीमेंट जो जो आता ते <coughs> उलयता असताना आयज सांगू करता आज गोयच्या सरकाराक आणि गोयच्या यांच्या भीतर कसे साठे लोटे असा ते कोणाचे बी जे पीचे सरकारचे ॲडमिनिस्ट्रेशन जे चलयतात गव्हर्नमेंट ऑफ गोवा आणि आज जीएमआर कंपनी हेचे साठे लोटे आसा। मैंने जे आहात हेन्याच्या महिन्यात हप्ते येतात महिन्याच्या महिन्यात हांकां पैसे मिळतात असं गोयचं सीएम सांगिना ते ह्यांच्या भितर कितें साठे लोटे असा ते आपण म्हणता जीएमआर कंपनी फोन करता म्हणता आणि कितें प्रश्न सॉल्व करता म्हणून आम्ही दिला गोंयच्या लोकांनी जमीन एअरपोर्ट बांदपाक गोर्मेंट ऑफ गोवान आपल्या स्वतःच्या पैशांनी एअरपोर्ट बांधकापनी सेंट्रल गोव्हर्मेंटापासून पैसे तीन हजार पाचशे थी कोटी जे लागताले न्ही नी घेवंक जाय जसले आज कोणाक आता कोणा कामाक लोकां लागणार आयुष्य हॉस्पिटला हॉस्पिटल मारले थं गोयच्या लोकांक लागना आता ते म्हणजे सेंट्रल गोर्मेंटारसून ते गेलेले असं आता सांगता सर सांगला की ही जमीन जी घेतात आमचे कामाक कामांतले म्हणून हांव सांगता किती लागून इतले की सरकार हो आपण जमीन जाय म्हणून सांगता आणि बापयचं फात कसो ही जमीन काढतात आणि पीपीपीच्या मॉडेलात देतात आम्ही पीपीपीच्या मॉडेलाक ह्याच्या पुढे जमीन कोणाकूच दिवपची ना सरकारान पहिली गोयच्या लोकांना सांगायचे आमका जर पाचशे कोटी जर खर्च आहात न्हू पाचशे कोटी गोव्हर्मेंट ट्रेजरीन दाखवण्याचे जमिनीक जर दोनशे कोटी लागता आणि तीनशे कोटी जर कन्स्ट्रक्शनाक न्हू नितले प्रोव्हिजन पहिली तुम्ही करत आणि आमचे गोयच्या लोकांच्या कांत घालू नका सरकाराक जमीन जाय म्हणून आणि पीपीपीच्या मॉडेलात बापयचं फात कसो जमीन तुमची दितात कोणाक लागून देतात तुम्ही ती जमीन आम्ही इतकं डिमांड करता की गोयची जमीन ही पिपी मॉडेला कोणाकूच दिव मागत बांधले म्हणत त्यांनी हॉटेल बांधपासून जागो दिवना प्रमोद सावंत गोयच्या लोकांना फटयता सत्यपाल मालिकान सांगलेले हो गोयच्या लोकां त्रासां घालता म्हणून आमक हे ऑन रिकॉर्ड सांगता हा लागून प्रमोद सावंत एक सांगता आणि एक फटींग उलयता आम्हाला प्रमोद सावंत प्रमोद सावंत गोचं चीफ मिनिस्टर हा न्हू आम्ही जे न्हू तुका हॉटेलाक जागो दिला का एरपोटा जागो दिला आम्ही गोव्हर्मेंटा जागो दिल्लो मरे न जर आता जर हॉटेल जर बांधलेले अंडर टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनाचे अंडर आम्ही काय म्हणत नसले गमेंट दिता दिले त्यांच्या प्रायव्हेट बांधपाक कसं को दिला कोणाक सांगले आमच्या शेतकऱ्यांना हायचे रेटीन तुम्ही पैसे दियात पंचवीस हजार तीस हजार रुपये रेट जातली मरे आणि आमक दोनशे चाळीस रुपया एक बटावटा कसो येते रे प्रमोज सांगा सांगतो अंशी रुपया एक चव भाजी पाव जर खाल्ली नो ही आणि दोन मिरची खाल्ली बटावटा खाल्लं तर अंशी रुपया जाता मरे म्हणजे थंसर तुमच्या पाच मिनटां लागून तुम्ही सुबेजी पाचशे रुपये घेतात मरे पण आमच्या शेतकऱ्यांना आणि गोयच्या लोकांक काही अधिकार ना जी एम आर जो पण थर्टी पर्सेंट थर्टी सेवन पर्सेंट रॉयल्टी देतल आता म्हाका सांगात जमीन कोणाची जमीन शेतकऱ्यांची जे पीडित जे लोक असतात त्या लोकांचं ती थर्टी सेव्हन पर्सेंट जाल्यार सरकार कित्याक घेता म्हजो पहि प्रश्न आसा की सरकारान ते थर्टी सेवन पर्संटाचेर दोळ दवरपाचो न्ही अरे आज प्रॉब्लेम किती तू शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना दिवस नी थर्टी पॉई सेव्हन पर्सेंट समज म्हणून तू जे म्हणता शेअर रॉयल्टी शेअर तो तुमचा कसलाच अधिकार ना सरकारचा हे सगळे थर्टी सेव्हन पर्सेंट जे पण आसात ते जे कोण लँड लेंड लुजर शेतकारांना तांपासून पहिलीपासून जमीन समज म्हणून तू तुम्ही घेतात आणि तुम्ही समज म्हण तू तो योग्य तो मोबदला दिनात कळक जर तुम्ही जमिनीच्या मधल्याक जमिनी दियात डब्ल्यूडी करून ते नोकरी मेळन काय मेळणार त्याच्यानंतर पर्रिकर म्हटलो की आपण प्रशिक्षण वर्ग करता म्हणून आय आय टी आयटीआय करता आणि तुम्हाला सगल्या किरे म्हणजे ट्रेनिंग करता पण एखादं कसो घे एयरपोर्ट एअरपोट जा तुमकां फटल्या आणि भुलल्या पर्रिकरांन ते सगळे किती नाटक आज पर्रीकराक तुम्ही विचारात तो धोडून सोदून सोडून कळ्ळें तुका ना कोण असा पळय ताजे वारसा ताका विचारात की बाबा पर्रिकरां ही फटिंगपणा किती केली काय म्हणून आम्ही सांगितले की बाबा रे बाबा नोकरी जो पण तो सरकारी जाय म्हणून आज आजपर्यंत सरकारी नोकरी किती मेळन सरकारी नोकरीचं सोळा ते साधे गौर्मेंण। गौर्मेंण ते प्रायव्हेट कंपनी तातो सुद्धा आमकां लोकांक लागे धरणार गॉरमेंट गोंयचो शेतकार गव्हर्मेंट मूळ गोयकार आसा पळय तो गव्हर्मेंट गव्हर्मेंट टॅक्सी भाव जे आयज गोंया खातीर झडटा पळय जे गोयात आदिपासून पळय ते गव्हर्मेंट आणि हे पळय आता निवडून दिता हे दिवमेंट लोक निवडून दिता ते सिस्टमितले मनीस त्यां म्हणूंक नाका नाकात तुम्ही ते गरमेंट न्हू गरमेंट आम्ही लोक जे शेतकार भाव आसा पळय इतर लोक आहात ते तुम्ही निवडून दितात आणि एक सिस्टम तयार जाता आणि हे सिस्टमीन सजमोन घेवपाचें आसता की लोकांक कितें किरे पळय तें आनी आणि त्यापर्न ते चलपाक जाय आयज कितें जाल्लेलें आसा हे सिस्टमीन बसल्या ते गरमेंट गरमेंट जसे ये कोणाकू देव मानता पळय तशें हेका देव मानलेले असा हे गरमेंट म्हणटा हे गव्हर्मेंट केलेले असा हे सिस्टमीत बसवलेले आहात ते अरे बाबा ते गरमेंट न्हू जागे जायान जागे जायान आणि हांकां धारेर धरान परत परत तुम्ही त्यांकात निवडून आनी त्यांकात निवडून दिता आणि ते तुमकां टोपी घालीत असा जो बोलते कमी करते नाही कभी बोलते नाही Hmm. एक एक्झाम्पल म्हणून सांगता सर मोदी सुरुवातीक असे उलय की प्रत्येकाच्या खात्यात पंधरा पंधरा लाख येतले आज मेळे उलयला ते उलयना तर आम्ही मला स्पष्टपणे प्रामाणिकपणे दिसतं सरकाराकडे जरी एखादी गोष्ट जावची म्हणून मागणी केली ती मागणी जी मेरेन मेळे पुरता जाऊ ना पण एक मागणी ती न मागता एक मागणी आम्ही न मागता आमच्या ते माथ्यार मारतात जीएसटी कोणी मागू नसली जीएसटी दिली नोटबंदी कोणी मागू नसली नोटबंदी दिली महागाई कोणीच अपेक्षा करू नका की महागाई जावची ती आमच्या माथ्या मार्गी तर ह्या सरकाराकडून वडली अपेक्षा करपाची ना वैयक्तिक दिसता हे जे सरकार आहे हे सरकारच तडीपार करू जात hmm. तरच आमस्या ज्या आयोजा सोडूक पावतले ना आमच्या समस्या जसे थे उरतले उलट त्याचे आणि जास्त समस्या निर्माण करतले आम्ही एका चक्रव्यूहानका हे सापडून दोघतले आणि हेचे उपाय आमक काढू मेळच ना असे वैयक्तिक आहे जोपर्यंत आम्ही पोट येणार जोपर्यंत एका छताखाली खाली येना तोपर्यंत आमची ताकद निर्माण जावची ना जोपर्यंत आमची ताकद निर्माण जावची ना त्याच्या बाहेर आम्ही काहीच करू शकना आणि जर आमची ताकद निर्माण जाता जर आम्ही आंदोलन म्हणतात ते जन आंदोलन रुपात रूपांतरीत करू शकता आणि त्यांनाच सरकारचे खाय ना दबाव येतो आणि त्यांनाच कदाचित सरकार थं योग्य ते निर्णय देऊ शकता